सणासुदीच्या काळामध्ये मात्र पुन्हा एकदा कांद्याचे दर घसरणार आहेत, कारण की देशातील प्रमुख कांदा उत्पादन करणाऱ्या नाशिक जिल्ह्यासह मध्य प्रदेशमधील उज्जैन, इंदोर परिसरात अद्याप सुमारे साठ टक्के कांदा शिल्लक असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यातच नाफेड आणि एन सी सी एफकडून मिळून अंदाजे दोन टन कांद्याची पूर्ण खरेदी केली असून हा साठा पुढील महिन्यापासून बाजारात उतरवला जाणार आहे. त्यामुळे आगामी सणासुदीच्या काळात कांद्याच्या दरात आणखी घसरण होण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली जात आहे. देशाचे कांदा दर ठरवणाऱ्या लासलगावमध्ये कांद्याला सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. कांद्याच्या दरात घट झाल्यामुळे मागणी आणि पुरवठा यामधील साखळी पूर्णपणे विस्कळीत झाली असून थेट फटका उत्पादक शेतकऱ्यांना बसू शकतो. यावर्षी उत्पादन खर्च वाढलेला असताना बाजारभाव मात्र तोट्यात जात असल्याचे असल्याने अनेक शेतकरी सांगत आहेत. कांदा उत्पादक निवृत्ती नायकर म्हणाले की, मागील वर्षी केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी आणली असली तरी त्यावेळेचे नॅशनल कोऑपरेटिव्ह म्हणजेच एन सी ई एल या संस्थेमार्फत सुमारे दोन हजार मॅट्रिक टन कांदा निर्यात करून कोट्यावधीचा नफा मिळवला होता. मात्र आज जेव्हा शेतकरी संकटात आहे त्यावेळी त्यावेळी केंद्राने त्यांच्या पाठीशी उभं राहणं मात्र आता गरजेचं आहे.